मित्रांनो, गर्दीचा फायदा घेत अनेक चोरटे मौल्यवान वस्तू चोरताना दिसून येतात आणि गर्दीच्या ठिकाणी अशा चोरांना पकडणे अनेकांना अवघड जाते. मात्र हेच अवघड काम एका आजोबांनी सोपं करून दाखवलंय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत तुम्ही बघू शकता की एका मॉलमध्ये बरेच जण खरेदी करण्यासाठी आले आहेत आणि माणसांच्या रहदारीत अचानक एक चोर धावत येताना दिसतो. हा चोर काहीतरी चोरी करून पळ काढत असतो. मात्र या चोराच्या विरुद्ध दिशेनेच एक वृद्ध जोडपं चालत जात असतं. त्यातील आजोबांची अचानक त्या चोरावर नजर पडते आणि आजोबा पळत येणाऱ्या चोराच्या पायात हुशारीने आपला पाय टाकतात आणि चोराला खाली पाडतात. चोराला पकडण्याच्या नादात आजोबा जोरात जमिनीवर पडतात. पडल्यामुळे त्यांना नक्कीच दुखापत झाली असेल हे व्हिडिओ पाहून कळत आहे. मात्र आजोबांनी चोराला पकडण्यासाठी जो जुगाड केला तो मात्र खरोखरच कौतुकास्पद आहे. या वयात आजोबांनी अशी हिंमत दाखवल्यामुळे सर्वच नेटकरी आजोबांचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.